पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे घोड नदीला पूर आला. घोड नदीवरील वेल्हे जेजुरी महामार्ग पाण्याखाली गेलाय. त्यामुळे शिरूर आंबेगाव तालुक्याची वाहतूक ठप्प झाली आहे. अद्यापही परिसरात जोरदार पाऊस कोसळतोय. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या पूरस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
पुणे जिल्ह्याच्या कुकडी प्रकल्पामध्ये जोरदार पावसाची बॅटिंग सुरू असल्याने कुकडी प्रकल्पातील वडद आणि डिंबे धरण हे ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि याच्यातूनच मोठ्या प्रमाणात विसर्ग होताना पाहायला मिळत आणि याचा परिणाम कुठेतरी घोड नदीच्या पात्रातील पाण्याच्या वाढीमध्ये होताना पाहायला मिळत आहे. मी सध्या उभा आहे तो बेल्हा जेजुरी महामार्गावरील या ठिकाणी लाखनगाव आणि चांडोह या पुलावरती आणि खरं तर गेल्या अनेक दिवसापासनं या पुलावरनं दोनदा पाणी गेल्यानं या महामार्गावरील वाहतूक कोण या ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली होती. आता पाहिलं तर सध्या या ठिकाणी कुकडी प्रकल्पातील डिंबे धरणातून सत्तावीस हजार क्युसेक इतक्या वेगानं पाणी सोडण्यात आलं असून वडज धरणातून मीना नदीला खरं तर बारा हजार क्युसेक इतक्या वेगानं पाणी सोडल्यानं घोड नदी पात्रातील पाण्याचा प्रवाह हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि यातूनच खरं तर हा पूल पाण्याखाली गेल्यानं नागरिकांना मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झालं असून गेल्या अनेक दिवसापासून हा प्रलंबित असणारा लाखनगाव चांडोहचा पूल खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं खरं तर हे बांधकाम बंद आहे. प्रशासनाच्या प्रशासनाकडे वारंवार विनंती करून सुद्धा स्थानिकांनी या पुलाचं काम पूर्ण करण्यासाठी मागणी केली होती, परंतु प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे आणि याचाच परिणाम कुठेतरी या जो जुना पूल आहे त्याच्यावरून पाणी जाताना पाहायला मिळत आणि त्याचा कुठेतरी परिणाम खरं तर बेल्हा जेजुरी महामार्गावरील वाहतुकीवरती होताना पाहायला मिळत आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, शिरूर, पुणे.